नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वडापाव. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन ते तीन बटाटी उकडून घेतलेली आहेत, बेसन. आता ह्याला ह्याच्यासाठी ना थोडासा मी अद्रक, लसूण आणि मिरची ह्याचा क्रश करून घेणार आहे भाजीच्या फोडणीसाठी. कढीपत्ता, थोडासा हिंग, धणे, थोडीशी मुगाची डाळ, जिरं, राई, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, मीठ आणि तेल. आणि आता आपण ना चटणी करणार आहोत, लाल चटणी. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत आपले साधे बटर, थोडासा लसूण आणि लाल तिखट, आणि इथे मी घेतलेले आहेत पाव. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना आपले बटाटे आहेत ना मी स्मॅश करून फोडणीची तयारी करून घेते. आता इथे कढई गरम झालेली आहे, यामध्ये मी टाकते तेल, एक ते दोन पळ्या. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, यामध्ये टाकणार आहे मी कढीपत्ता, जिरं आणि राई. इथे आहे ना राई पूर्ण तडतडवायची आहे. यामध्ये मी टाकणार आहे आपले थोडेसे धने क्रश केलेले आणि आपली मूग डाळ. त्यामध्ये टाकणार आहे मी आपलं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. थोडं क्र म्हणजे असं जाडसरच ठेवायचं. मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये टाकायचं आहे आपलं थोडंसं हिंग, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
आता ह्यामध्ये मी बटाटे आहेत ना आपले, ते क्रश करून घेतलेले आहेत, ते टाकणार आहे. संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आहे ना मी आपली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. आता ह्याचे आहेत ना आपण वडे बनवून घ्यायचे आहेत. आता इथे मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी ह्याचे वडे करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण वडे करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व वडे करून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथे संपूर्ण वडे बनवून घेतलेले आहेत. आता मी बॅटर तयार करते. इथे मी टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये आहे ना हळूहळू पाणी मिक्स करायचं आहे आणि जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं पीठ पूर्ण कालवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी अशा प्रकारचं पीठ कालवून घेतलेलं आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. आता वडे याच्यात डीप करून आपण वडे तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तो वडा ह्याच्यात सोडायचा आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी तेलात सोडले आहेत. आता हे चांगले तळून घेते.
आता वडे आहेत ना एका साईडने पलटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही साईडने वडे आपले तयार आहेत. तर हे मी काढून घेते. बाकीचे सर्व वडे मी असेच तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपले वडे मी तळून घेतलेले आहेत. आता मी आपली लाल चटणी बनवत आहे. लाल चटणीसाठी मी इथे घेतलेला आहे आपला चुरा बेसनाचा, दोन बटर, लाल तिखट आणि मीठ आणि लसूण. आता हे मी वाटून घेणार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला वडापाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.